नमस्कार, Bभारत भूमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी राजबनकर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील तालुका खुलताबाद येथील मौजे खांडी पिंपळगाव येथील सव्वीस वर्षीय तरुण विशाल रोहिदास वाघचौरे याला स्वतःचा व्यवसाय करण्यासाठी शहरामध्ये मोटरसायकलीवर प्रवास करायला गेला असता वाळूज येथे या युवकाला एका कंटेनरने धडक मारली व जागेच ऍक्सिडेंटमध्ये या युवकाचा मृत्यू झाला आहे. परंतु अंत्यविधीसाठी मौजे पिंपळगाव येथे एकही सार्वजनिक स्मशानभूमी नाही. गावामधील तरुणामध्ये संतापाचं वातावरण असतानाच त्यांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोरच सरण रचले व अंत्यविधीसाठी तयारी केली. परंतु प्रशासनाला कळताच तहसीलदार, पोलीस अधिकारी, पंचायत समितीचे अधिकारी हे घटनास्थळी पोहोचले व संतप्त गावकऱ्यांना शांत करण्याचा प्रयत्न केला व पर्यायी व्यवस्था करून दिली. बघूया शरद कोतकर यांचा हा रिपोर्ट.
एक दोन प्रतिक्रिया घेऊन टाकून तोपर्यंत असं.
हं.
काय झालं?
बाहेरून जाऊ.